आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. गावातील वाढते अवैध व्यवसाय, भाईगिरी आणि पोलीस प्रशासनाच्या कथित निष्क्रियतेविरोधात सोमवारी ब्राह्मणी गावातील संतप्त ग्रामस्थ आणि तरुणांनी एकत्र येत संताप व्यक्त केलाय. रविवारी रात्री बसस्टँड परिसरामध्ये दोन गटात झालेल्या वादानंतर एका गटानं शस्त्र दाखवत धमकावल्याचा आरोप केला गेलाय. यामुळे ग्रामस्थांचा संताप आणखीच उसळला. घटनेची माहिती समजताच सोमवारी सकाळी शेकडो तरुण आणि ग्रामस्थ जुनं बाजारतळ या ठिकाणी जमले. पोलीस प्रशासन आणि अवैध व्यवसायांबाबत त्यांनी खुलेआम नाराजी व्यक्त केली. पोलिसांकडून अवैध धंद्यांकडे दुर्लक्ष होत असून काही कर्मचारी अवैध व्यावसायिकांसोबत वावरत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. शिवाय हा आरोप वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर केला गेलाय. यापूर्वीही काही अवैध व्यावसायिकांनी गावातील तरुणांना धमकावून हल्ला करण्याचा प्रयत्न केल्याचं ते म्हटलेत. पोलिसांनी वेळीच लक्ष दिलं असतं तर परिस्थिती हाताबाहेर गेली नसती. संबंधित पोलीस कर्मचाऱ्याबाबत उपस्थितांनी तीव्र आक्षेप नोंदवलेत. त्यांना आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न केला, मात्र आक्रमक झालेल्या गावकऱ्यांच्या रोषापुढे तो निष्फळ ठरला. घटनास्थळी आलेल्या वांबोरी बीटच्या दोन कर्मचाऱ्यांशी ग्रामस्थांनी संवाद साधण्यास नकार देत वरिष्ठ अधिकाऱ्यांनाच बोलावण्याचा आग्रह धरला. शेवटी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे घटनास्थळी पोहोचले. त्यांच्यासमोर सुरेश बानकर, रंगनाथ मोकाटे, विजय बानकर, माणिक तारडे, महेंद्र तांबे, प्रसाद बानकर, शेखर मोकाटे, शांताराम हापसे यांसह अनेक ग्रामस्थांनी आपली भूमिका मांडली. गावातील कायदा सुव्यवस्था बिघडण्यामागील कारणांची जाहीर पोलखोल ग्रामस्थांनी केली. अवैध व्यवसायाविरोधात त्वरित कारवाई करण्याचं आश्वासन देत रात्रीच्या वादातील दोषींवर कठोर पावलं उचलली जातील असा इशारा पोलीस निरीक्षक ठेंगे यांनी दिला. दरम्यान माध्यमिक शाळेसमोर काही टार्गेट तरुण मुलींना त्रास देत असल्याची तक्रार पालकांनी केली. पोलिसांनी तात्काळ शाळा प्रशासनाशी चर्चा करून आवश्यक ठिकाणी सीसीटीव्ही बसवण्याच्या सूचना केल्यात. मुलींच्या सायकल्स शाळेबाहेर न ठेवता परिसरातच पार्क कराव्यात असे आदेश मुख्याध्यापक जाधव यांना दिले गेलेत. शाळेशी असंबंधित व्यक्ती सापडल्यास तात्काळ कारवाई केली जाईल असाही इशारा पोलिसांनी दिला. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
फक्त आणि फक्त दोन नंबर धंदेवाले गुन्हेगार ह्या लोकांबरोबर आहे.
बरोबर आहे की नाही रे? बरोबर असलं तर हात हात पत्रकार कॅसेट घे, पत्रकार कॅसेट घे, बरोबर आहे घे, वर हात करा, कॅसेट घे, येऊ द्या पूर्ण कॅसेट घे.
हा, बरोबर आहे. हा, चालू चालू. मी तुम्हाला सांगतो, आम्हाला तुमची बदली करायला लावू नका. काय?
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.